नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या टार्गेट पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट ची सराव प्रश्नपत्रिका दोन. ती प्रश्नपत्रिका आपली I B P S पॅटर्ननुसार असणार आहे. तर हे सराव प्रश्नपत्रिका दोन ही पंचायत राज व नागरी स्थानिक स्वराज्य संस्था यावर आधारित असणार आहे. त्यावर मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण आपल्या टॉपिककडे वळूया. मित्रांनो, प्रश्न पहिला आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, महाराष्ट्र. तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारे हे भारतातील पहिले राज्य म्हणून महाराष्ट्र हे राज्य ओळखले जाते. पुढे आहे प्रश्न क्रमांक दोन, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना सध्या किती टक्के आरक्षण देण्यात आलेले आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना सध्या किती टक्के आरक्षण देण्यात आलेले आहे? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पन्नास टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे. पुढचा आहे प्रश्न क्रमांक तीन, पंचायत समितीचा स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतो? पंचायत समितीचा स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, गट विकास अधिकारी. तर गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव असतो. पुढे आहे प्रश्न क्रमांक चार, पंचायत राजाची शिफारस कोणत्या केंद्रीय समितीने केली? पंचायत राजाची शिफारस कोणत्या केंद्रीय समितीने केली?
तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बलवंतराय मेहता. तर बलवंतराय मेहता यांनी पंचायत राजची शिफारस केलेली आहे. पुढे आहे, पंचायत समितीचा सचिव कोण असतो? पंचायत समितीचा सचिव कोण असतो? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गट विकास अधिकारी. गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा सचिव असतो. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक सहा आहे, जिल्हा परिषदेचा प्रमुख प्रशासकीय अधिकारी कोण? प्रश्न असा आहे, जिल्हा परिषदेचा प्रमुख प्रशासकीय अधिकारी कोण? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मुख्य कार्यकारी अधिकारी. तर जिल्हा परिषदेचा प्रमुख प्रशासकीय अधिकारी हा मुख्य कार्यकारी अधिकारी असतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील एकूण जिल्हा परिषदांची संख्या किती? महाराष्ट्रातील एकूण जिल्हा परिषद संख्या किती? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चौतीस. तर महाराष्ट्रात एकूण जिल्हा परिषद संख्या ही चौतीस आहे. पुढचा प्रश्न आहे, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गट विकास अधिकारी. तर पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख हा गट विकास अधिकारी असतो. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील त्रिस्तरीय पंचायत राजमधील ग्रामस्तरावरील घटक कोणता? महाराष्ट्रातील त्रिस्तरीय पंचायत राजमधील ग्रामस्तरावरील घटक कोणता? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ग्रामपंचायत.
महाराष्ट्रातील त्रिस्तरीय पंचायत राजमधील ग्रामस्तरावरील घटक हा ग्रामपंचायत हा आहे. पुढचा प्रश्न आहे, जिल्हा परिषद सदस्य संख्या किमान पन्नास व कमाल किती असते? जिल्हा परिषद सदस्य संख्या किमान पन्नास व कमाल किती असते? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पंच्याहत्तर. जिल्हा परिषद सदस्य संख्या किमान पन्नास असते व कमाल पंच्याहत्तर असते. पुढचा प्रश्न आहे, ग्रामपंचायतीच्या सचिवास काय म्हणतात? ग्रामपंचायती ग्रामपंचायतीच्या सचिवास काय म्हणतात? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ग्रामसेवक. तर ग्रामपंचायतीच्या सचिवास ग्रामसेवक असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, भारतातील स्थानिक स्वराज्य शासनाचे जनक कोणास म्हणतात? भारतातील स्थानिक स्वराज्य शासनाचे जनक कोणास म्हणतात? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक A Lord Ripon. Lord Ripon यास भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थाचे जनक असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, कायदा करून पंचायत राज संस्था स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? कायदा करून पंचायत राज संस्था स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र. तर महाराष्ट्र हे कायदा करून पंचायत राज संस्था स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य आहे. पुढचा प्रश्न आहे, ग्रामपंचायतचे अ ब क श्रेणीमध्ये वर्गीकरण करताना कोणते निकष लावतात? ग्रामपंचायतीचे अ ब क श्रेणीमध्ये वर्गीकरण करताना कोणते निकष लावतात?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लोकसंख्या. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लोकसंख्या. पुढचा प्रश्न आहे, ग्रामीण मार्गाची देखभाल कोणती संस्था करते? ग्रामीण मार्गाची देखभाल कोणती संस्था करते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जिल्हा परिषद. तर ग्रामीण मार्ग मार्गाची देखभाल ही जिल्हा परिषद ही संस्था करते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक सोळा, भारतामध्ये कोणत्या राज्याने पंचायत राज पद्धतीचा सर्वप्रथम स्वीकार केला? भारतामध्ये कोणत्या राज्याने पंचायत राज पद्धतीचा सर्वप्रथम स्वीकार केला? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राजस्थान. तर राजस्थान या राज्याने भारतामध्ये पंचायत राज पद्धतीचा सर्वप्रथम स्वीकार केला, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राजस्थान. पुढचा प्रश्न आहे, ग्रामसेवकावर प्रशासकीय दृष्ट्या कोणाचे नियंत्रण असते? ग्रामसेवकावर प्रशासकीय दृष्ट्या कोणाचे नियंत्रण असते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गट विकास अधिकारी. तर ग्रामसेवकावर प्रशासकीय दृष्ट्या गट विकास अधिकारी यांचे नियंत्रण असते, म्हणून पर्याय क्रमांक डी हे याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, पंचायत समिती व जिल्हा परिषद सदस्यत्वासाठी पात्र ठरण्यासाठी उमेदवाराचे वय कमीत कमी किती वर्षे पूर्ण असावे लागते? पंचायत समिती व जिल्हा परिषद सदस्यत्वासाठी पात्र ठरण्यासाठी उमेदवाराचे वय कमीत कमी किती असावे लागते?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. पर्याय क्रमांक बी हे याचं उत्तर योग्य आहे. एकवीस एकवीस वय किंवा एकवीस वर्ष कंप्लीट असावं लागतात. पुढचा प्रश्न आहे, ग्रामपंचायतीच्या थकबाकीची वसुली करण्याचे अधिकार कोणास आहेत? ग्रामपंचायतीच्या थकबाकीची वसुली करण्याचे अधिकार कोणास आहेत? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ग्रामसेवक. ग्रामसेवकास ग्रामपंचायतीच्या थकबाकीची वसुली करण्याचे अधिकार आहेत. पुढचा प्रश्न आहे, पंचायत राज व्यवस्थेतील कनिष्ठ स्तर कोणता आहे? पंचायत राज व्यवस्थेतील कनिष्ठ स्तर कोणता आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ग्रामपंचायत. तर पंचायत राज व्यवस्थेतील कनिष्ठ स्तर हा ग्रामपंचायत ही आहे, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खेडेगावात जन्म मृत्यूची नोंद करण्याचे कार्य कोण करतो? खेडेगावात जन्म मृत्यूची नोंद करण्याचे कार्य कोण करतो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, ग्रामसेवक. तर खेडेगावात जन्म मृत्यूची नोंद करण्याचे कार्य हे ग्रामसेवक करतो. तर मित्रांनो, ही होती आपली नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट ड सराव प्रश्नपत्रिका क्रमांक दोन. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. भेटू पुन्हा अशाच एका सराव प्रश्नपत्रिकेसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.